Ambernath मध्ये शिवसेना महिला आघाडीच्या उपशहर संघटक चंदा मिलिंद गान यांनी आपल्या 50व्या वाढदिवसानिमित्त 8 जणांना बचत गटाच्या माध्यमातून रिक्षा दिल्या आहेत. त्यांच्या या उपक्रमाचं शहरप्रमुख अरविंद वाळेकर यांनी कौतुक केलं आहे. चंदा गान या शिवसेना महिला आघाडीसोबतच विविध सामाजिक संस्था आणि बचत गट यांच्या माध्यमातून सामाजिक कार्यात सक्रिय आहेत. शुक्रवारी त्यांचा 50वा वाढदिवस नवरेनगर परिसरात साजरा करण्यात आला. यावेळी बचत गटाच्या माध्यमातून त्यांनी 8 जणांना रिक्षा दिल्या आहेत. त्यामुळे या 8 जणांना रोजगार उपलब्ध झालाय. विजय कदम, वीणा केदारे, संदीप कदम, शिवाजी सोनावणे, कैलास गावडे, मनीषा मुनेश्वर, गुलाब जाधव आणि महेश चौधरी यांना या रिक्षा देण्यात आल्या आहेत. नागपूर दक्षिण मतदारसंघाचे भाजप आमदार मोहन मते, शिवसेना शहरप्रमुख अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर, सुरेश वाळेकर यांच्या हस्ते या रिक्षाचं वाटप करण्यात आलंय. या कार्यक्रमानंतर शहरप्रमुख अरविंद वाळेकर यांनी चंदा गान यांच्या या उपक्रमाचं कौतुक केलंय.
Ambernath मध्येच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 80% समाजसेवा आणि 20% राजकारण करतो आम्ही. त्यातलाच एक भाग आमच्या उपशहर प्रमुख चंदा गान यांचा आज 50वा वाढदिवस आहे. त्यानिमित्त त्यांची एक संस्था आहे, बचत गट चालवतात त्या अनेक, त्यातून त्यांनी महिलांना पुरुषांना रोजगार देणे हा उपक्रम राबवला आणि अनेकांना आतापर्यंत त्यांनी रोजगार दिलेला आहे. आजही त्यांच्या वाढदिवसानिमित्त बऱ्याच जणांना रिक्षांचं वाटप झालं. हे एक उल्लेखनीय बाब आहे की आपल्या वाढदिवसाला आपण किमान रोजगार देऊ शकतो किंवा त्यांना त्यांच्या हाताला आपण आधार देऊ शकतो. हे चंदा गान यांनी केलेलं आहे. मी त्यांचं स्वागत आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी त्या मंचावर आलो होतो. त्यांना मिलिंद गान आणि चंदा गान यांना भरभरून शुभेच्छा.
या कार्यक्रमाला गान आणि वाळेकर परिवारासह नवरेनगर परिसरातील रहिवासी, शिवसैनिक, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.